नमस्कार, अडीचच्या बातमीपत्रात मी पर्णिका हेदवकर आपलं स्वागत करते. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. समाजवादी पक्षातल्या दोन्ही गटांचा सायकल या निवडणूक चिन्हावर दावा, आज निवडणूक आयोगासमोर सुनावणी. डिसेंबर महिन्यात किरकोळ महागाईच्या दरामध्ये घसरण, विमुद्रीकरणानंतर औद्योगिक विकास दरात सुधारणा. पतंग उडवण्यासाठी वापरल्या जाणाऱ्या काच मिश्रित मांजावरील हंगामी बंदी उठवायला सर्वोच्च न्यायालयाचा नकार. केंद्र सरकारच्या कर्मचाऱ्यांना दरमहा किमान नऊ हजार रुपये निवृत्ती वेतन देण्याचा निर्णय. सरकार सर्वसामान्यांसाठी कार्यरत असल्याचा विश्वास खरा करून दाखवावा, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचं कार्यकर्त्यांना आवाहन. आणि रणजी करंडक क्रिकेट अंतिम सामन्यात चौथ्या दिवशी मुंबई संघाची सावध खेळी. आणि आता पाहूयात सविस्तर वृत्त. सायकल या निवडणूक चिन्हावर दावा सांगणाऱ्या समाजवादी पक्षाच्या दोन्ही गटांच्या बाजूंची आज निवडणूक आयोगापुढे सुनावणी सुरू आहे. दोन्ही गटांनी आपली बाजू आयोगासमोर मांडली आहे. यावेळी निवडणूक आयोगाच्या वास्तूबाहेर समाजवादी पक्षाचे कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित आहेत. पक्षात फूट पडली तर प्रचंड नुकसान होईल असं समर्थकांचं मत आहे. पक्षामध्ये फूट पडल्यानंतर मुलायमसिंग यादव आणि अखिलेश यादव यांच्या नेतृत्वातल्या गटांनी सायकलच्या चिन्हावर दावा सांगत आयोगाकडे धाव घेतली होती. दोन्ही गटांनी यासंदर्भातली कागदपत्रही आयोगाला सादर केली आहेत. पक्षाचे खासदार, आमदार आणि ज्येष्ठ नेत्यांच्या एकूण संख्येपैकी निम्म्याहून अधिक व्यक्तींचा पाठिंबा असलेल्या गटाचं पारडं याबाबतीत जड होणार आहे. निवडणूक आयोग आज सुनावणी घेणार असून निर्णय झाला नाही तर सायकलचं चिन्हच गोठवलं जाण्याची शक्यता व्यक्त होतीये. डिसेंबर महिन्यातील ताज्या आकडेवारीनुसार देशात महागाई कमी झाली आहे. या महिन्यातील किरकोळ महागाईचा दर नोव्हेंबर महिन्याच्या तीन पूर्णांक त्रेसष्ट शतांश टक्क्यावरून तीन पूर्णांक एकेचाळीस शतांश टक्के झाला आहे. खाद्यपदार्थांच्या किमतीही कमी झाल्याचं चित्र आहे. खाद्यपदार्थांचा महागाई दर दोन पूर्णांक अकरा शतांश टक्क्यांवरून उतरून एक पूर्णांक सदतीस शतांश टक्के इतका राहिलाय. भाजीपाल्याचा महागाई दर सुद्धा कमी झाल्याचं आढळून आलंय. विमुद्रीकरणानंतर देशाचा औद्योगिक विकासाचा दर वाढून पाच पूर्णांक सात दशांश टक्क्यापर्यंत पोहोचलाय. नोव्हेंबर दोन हजार पंधरामध्ये हाच दर तीन पूर्णांक चार दशांश टक्के इतका होता.
पतंग उडवण्यासाठी वापरण्यात येणाऱ्या काच मिश्रित मांजावरची अंतरिम बंदी उठवायला सर्वोच्च न्यायालयानं आज नकार दिला. या मांजावर काचेच्या चुऱ्याचं आवरण असल्यानं तो घातक असल्याचं सांगत राष्ट्रीय हरित लवादानं त्यावर देशव्यापी बंदी घातली होती. गुजरातमधल्या मांजा व्यापाऱ्यांना त्यातून सवलत हवी असेल तर त्यांनी हरित लवादाकडे दाद मागावी असं सर्वोच्च न्यायालयानं स्पष्ट केलंय. कोळसा खाण घोटाळा प्रकरणी विशेष न्यायालयाच्या निर्देशानुसार सीबीआयनं काँग्रेस नेते आणि उद्योजक नवीन जिंदाल, माजी कोळसा खाण राज्यमंत्री दास टी नारायणराव आणि इतरांविरोधात अंतिम अहवाल आज सादर केला. या अहवालात या प्रकरणी तपासलेल्या सर्व साक्षीदारांची सूची आणि त्यांनी दिलेल्या माहितीचा समावेश आहे. या प्रकरणाच्या सुनावणीविषयी नियुक्त करण्यात आलेले विशेष न्यायमूर्ती भारत पराशर यांनी अहवाल सादर करण्यासाठी होणाऱ्या विलंबाबद्दल तीव्र नापसंती व्यक्त केली होती आणि तेवीस जानेवारीपूर्वी अहवाल सादर करण्याचे निर्देश दिले होते. केंद्र सरकारच्या नोकरीतून सेवानिवृत्त झालेल्या व्यक्तींना दरमहा किमान नऊ हजार रुपये निवृत्तीवेतन देण्याचा निर्णय केंद्र सरकारनं घेतला आहे. पंतप्रधान कार्यालयातले राज्यमंत्री डॉक्टर जितेंद्र सिंग यांनी काल नवी दिल्लीत एका बैठकीत ही माहिती दिली. कर्मचाऱ्यांच्या एक्स ग्रेशिया अर्थात सानुग्रह अनुदानाची रक्कम दुप्पट करण्यात आली असल्याचंही त्यांनी सांगितलं. देशात सध्या सुमारे पन्नास ते पंचावन्न लाख निवृत्ती वेतनधारक असून त्यापैकी अठ्ठ्याऐंशी टक्के लोकांची खाती आधारशी जोडली गेली आहेत असं ते म्हणाले. सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांचं ज्ञान आणि अनुभव चांगल्या पद्धतीनं उपयोगात आणण्यासाठी संस्थात्मक प्रयत्न होण्याची गरजही सिंग यांनी व्यक्त केली. उत्तर भारतातल्या केन आणि बेतवा नद्यांच्या जोडणीला तज्ज्ञांकडून परवानगी मिळाली असल्याची माहिती केंद्रीय जलस्रोत आणि नदी विकास मंत्री उमा भारती यांनी दिली आहे. केंद्रीय आदिवासी कामकाज मंत्रालयानंही या नदी जोड प्रकल्पाला हिरवा कंदील दाखवला आहे. या प्रकल्पात केन नदीचं अतिरिक्त पाणी कॉन्क्रीट कालव्यातून बेतवा खोऱ्याकडे वळवण्यात येणार आहे. त्यामुळे अवर्षण प्रवण अशा बुंदेलखंड भागात सिंचनाची सोय होऊ शकेल. या दोनशे एकवीस किलोमीटर लांबीच्या कालव्यामुळे उत्तर प्रदेश आणि मध्य प्रदेशच्या काही भागांना पिण्याचं पाणी मिळण्यासोबतच वीज निर्मितीही करता येणार आहे.
यावर्षी प्रथमच रेल्वे अंदाजपत्रक स्वतंत्र न मांडता त्याचा मुख्य अर्थसंकल्पात समावेश करण्यात येणार आहे. रेल्वे प्रवाशांसाठी पायाभूत सोयीसुविधांमध्ये वाढ करण्याचं लक्ष्य निश्चित करण्यात आलं असून त्यादृष्टीनं प्रवाशांच्या अपेक्षा रेल्वे मंत्रालयानं जाणून घेतल्या आहेत. परकीय थेट गुंतवणुकीतून रेल्वेचे अनेक प्रकल्प उभे करण्यासाठी पावलं उचलली जात आहेत. त्यानुसार मुंबई अहमदाबाद मार्गावर अतिवेगवान गाडी धावण्यासाठी प्रकल्प योजना आधीच तयार करण्यात आली आहे. या प्रकल्पासाठी जपान सत्त्याण्णव हजार सहाशे छत्तीस कोटी रुपयांची गुंतवणूक करणार असून यासंबंधी करारही उभय देशात झाला आहे. देशभरातील चारशे रेल्वे स्थानकांचा पुनर्विकासाचं कामही करण्यात येणार आहे. नऊ राज्यांमध्ये रेल्वेचं जाळं विस्तारण्यासाठी चोवीस हजार कोटींची योजना तयार करण्यात आली आहे. त्यासोबतच रेल्वेनं पर्यावरणपूरक हरित इंधनाला प्राधान्य देण्याचं ठरवलं आहे आणि स्वच्छ भारत अभियानांतर्गत रेल्वेमधील जैव शौचालय कार्यक्रमाचा देशभर विस्तार करण्यात येणार आहे, अशी माहिती रेल्वेच्या वतीनं देण्यात आली आहे. देशांतर्गत विमान प्रवासात महिलांना आरक्षण देण्याचा निर्णय एअर इंडियानं घेतला आहे. येत्या अठरा जानेवारीपासून एअर इंडियाच्या विमानांमध्ये महिलांसाठी सहा जागा आरक्षित ठेवण्यात येणार आहेत. त्यासाठी कोणत्याही प्रकारचं अतिरिक्त शुल्क आकारलं जाणार नाही. जगभरात पहिल्यांदाच विमान प्रवासात महिलांना अशा प्रकारचं आरक्षण मिळत आहे. खाजगी एफ एम रेडिओ केंद्र आणि समुदाय रेडिओच्या मार्फत बातम्यांचं प्रसारण करण्यासंदर्भात दाखल झालेल्या याचिकेबद्दल सर्वोच्च न्यायालयानं केंद्र सरकारकडून प्रतिक्रिया मागितली आहे. येत्या चार आठवड्यात केंद्रीय माहिती प्रसारण मंत्रालयानं याबद्दल निवेदन दाखल करावं असे निर्देश न्यायमूर्ती जे एस खेहर आणि न्यायमूर्ती डी वाय चंद्रचूड यांच्या खंडपीठानं काल दिले. खाजगी रेडिओ केंद्र आणि समुदाय रेडिओ सेवा बहुसंख्य गरीब लोकांना अधिक जवळची असल्यानं त्यामार्फत बातम्यांच्या प्रसारणाची अनुमती मिळावी असं या याचिकेत म्हटलं आहे. दूरचित्रवाणी वाहिन्यांना तशी परवानगी असते असं सांगत दोनशे पंचेचाळीस खाजगी एफ एम वाहिन्या आणि एकशे पंचेचाळीस समुदाय रेडिओ सेवांना बातम्या तसंच ताज्या घडामोडींवरचे कार्यक्रम प्रसारित करण्याची परवानगी यामध्ये मागण्यात आली आहे. अमेरिकेतल्या नवनिर्वाचित ट्रम्प सरकारमध्ये सीमा वर्मा या भारतीय वंशाच्या अमेरिकी महिलेचा समावेश करण्यात आलाय. आरोग्य क्षेत्रात कार्यरत असणाऱ्या Centre for Medicare and Medicaid Service या संस्थेच्या व्यवस्थापक म्हणून सीमा वर्मा यांना नामांकन देण्यात आलं आहे. वार्षिक अर्थसंकल्प एक खर्व डॉलर इतका असलेल्या एका महत्वाच्या संस्थेच्या प्रमुख म्हणून त्या चांगलं काम करतील असा विश्वास सिनेट आरोग्य समितीच्या अध्यक्षांनी व्यक्त केला आहे.
पेट्रोल पंपांवर कार्डद्वारे केल्या जाणाऱ्या व्यवहाराचा भार ग्राहकांवर पडणार नाही, तर तेल विपणन कंपन्या आणि बँका हा भार सोसतील, असं केंद्रीय पेट्रोलियम मंत्री धर्मेंद्र प्रधान यांनी काल स्पष्ट केलं. ग्राहकांवर मर्चंट डिस्काउंट रेट अर्थात एमडीआरचा भार पडणार नाही हा स्पष्ट निर्णय आहे. तसंच पेट्रोल पंपांनाही यातून वगळण्यात आलंय. आता बँका आणि तेल विपणन कंपन्यांनी हा भार कसा वाटून घ्यायचा हे निश्चित करायचंय, असं प्रधान म्हणाले. रिझर्व्ह बँकेच्या सोळा डिसेंबरच्या मार्गदर्शक तत्वांनुसार एमडीआर शुल्क निश्चित केलं जाईल, असंही त्यांनी सांगितलं. रस्ते, वीज, शिक्षण या मूलभूत गोष्टींवर राज्यानं लक्ष केंद्रित केलं आहे. त्यामुळे राज्यातलं सरकार सर्वसामान्यांसाठी काम करत आहे असा विश्वास आता जनतेत निर्माण झाला आहे आणि हाच विश्वास आपण खरा करून दाखवावा, असं आवाहन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी काल ठाण्यात भाजपा प्रदेश कार्यकारिणीच्या बैठकीत कार्यकर्त्यांना केलं. शेतकऱ्यांच्या सर्वांगीण विकासासाठी नानाजी देशमुख ग्राम विकास योजना पथदर्शी ठरेल असा विश्वास असून शेतकऱ्यांना यापुढे सौर ऊर्जेचे फीडर उपलब्ध करून दिले जाणार आहेत. दोन हजार अठरापर्यंत राज्यातील प्रत्येक ग्रामपंचायत स्मार्ट बनेल असा विश्वास मुख्यमंत्र्यांनी व्यक्त केलाय. अनेक वर्षांनंतर काँग्रेसमुक्त देश होतोय, म्हणूनच युतीची बोलणी योग्य स्तरावर सुरू असल्याचंही त्यांनी स्पष्ट केलं. या बैठकीला संरक्षण राज्यमंत्री सुभाष भामरे, केंद्रीय गृहराज्यमंत्री हंसराज अहिर, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, भाजपा नेते एकनाथ खडसे, वित्तमंत्री सुधीर मुनगंटीवार, शालेय शिक्षण मंत्री विनोद तावडे, ग्रामविकास मंत्री पंकजा मुंडे, केंद्रीय नेते राकेश सिंग, खासदार विनय सहस्रबुद्धे आदी नेत्यांसह पक्षांचे खासदार, आमदार, मंत्री आणि पदाधिकारी उपस्थित होते. तीन फेब्रुवारी दोन हजार सतरा रोजी होणाऱ्या शिक्षक आणि पदवीधर मतदारसंघात निवडणूक लढवणाऱ्या भाजप आणि भाजप पुरस्कृत उमेदवारांना रिपब्लिकन पक्षाचा पाठिंबा असल्याचं रिपाईचे राष्ट्रीय अध्यक्ष आणि केंद्रीय सामाजिक न्याय विभागाचे राज्यमंत्री रामदास आठवले यांनी जाहीर केलं आहे. मुंबईत काल भाजप कार्यालयात झालेल्या संयुक्त पत्रकार परिषदेत भाजपचे राज्य मुख्य प्रवक्ते माधव भंडारी यांनी ही माहिती दिली. भारतीय जनता पक्षानं कोकण शिक्षक मतदारसंघात वेणुनाथ कडू, औरंगाबादमध्ये सतीश पत्की आणि नागपूरमध्ये नागो गाणार यांना पुरस्कृत केलं आहे. पदवीधर मतदारसंघातून नाशिकमधून प्रशांत पाटील आणि अमरावतीमधून रणजित पाटील हे भाजपचे उमेदवार असतील. या सर्व उमेदवारांना निवडून देण्याचं आवाहन रिपाईचे राष्ट्रीय सचिव सुरेश बारसिंग यांनी केलं आहे. केंद्रातल्या भाजपा प्रणित सरकारनं विमुद्रीकरणाचा चुकीचा निर्णय घेतल्यानं शेतमालाचे भाव मातीमोल झाले आहेत, अशी टीका राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष शरद पवार यांनी केली आहे.
ते काल सातारा जिल्ह्यात अजिंक्यतारा सहकारी साखर कारखान्याच्या कार्यक्रमात बोलत होते. विमुद्रीकरणामुळे सामान्य जनतेचे हाल होत आहेत असंही ते म्हणाले. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये काँग्रेससोबत आघाडी झाली तर आनंदच आहे, मात्र समंजसपणा दोन्ही बाजूने दिसला पाहिजे असं पवार यांनी पत्रकारांशी बोलताना स्पष्ट केलं. केंद्रीय राखीव पोलीस दलाच्या लातूर इथल्या प्रशिक्षण केंद्रातल्या बाराव्या तुकडीचा दीक्षांत समारंभ प्राचार्य उपमहानिरीक्षक एन के सिंग यांच्या प्रमुख उपस्थितीत काल झाला. या तुकडीमध्ये दोनशे बासष्ट जवानांचा समावेश आहे. यावेळी प्रकाश मोरे, प्रशांतकुमार सिंग, विनोद शिंदे यांनी वेगवेगळ्या विभागात उत्तम कामगिरी केल्याबद्दल त्यांना पारितोषिकं देण्यात आली. या कार्यक्रमात कराटे, योगासनं, मल्लखांब, लेझिम यांची चित्तथरारक प्रात्यक्षिकं सादर करण्यात आली. या केंद्रात प्रशिक्षण पूर्ण करणारे जवान प्रथम निवडणुकीसाठी सुरक्षा यंत्रणेत सहभागी होणार असून त्यानंतर छत्तीसगड, आसाम आणि जम्मू काश्मीरमध्ये त्यांची नियुक्ती होणार असल्याची माहिती एन के सिंग यांनी दिली. छत्रपती शिवाजी महाराज, महात्मा फुले आणि महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या चळवळींचा वारसा रिपब्लिकन चळवळीनं घेतला आहे असं प्रतिपादन रिपब्लिकन पक्षाचे अध्यक्ष केंद्रीय मंत्री रामदास आठवले यांनी केलं. ते काल मुंबईत रिपाई महिला आघाडीतर्फे आयोजित कार्यक्रमात बोलत होते. राजमाता जिजाऊ आणि क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या संयुक्त जयंती उत्सवासाठी हा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. स्वाभिमान, समता आणि परिवर्तनाची ही चळवळ रिपाईनं देशभर जनतेच्या हितासाठी सुरू केली आहे असं यावेळी आठवले म्हणाले. इंडियन पॅनोरमा चित्रपट महोत्सवाला सोळा जानेवारीपासून नवी दिल्लीत प्रारंभ होणार आहे. सत्तेचाळीसाव्या आंतरराष्ट्रीय चित्रपट महोत्सवात दाखवण्यात आलेल्या इंडियन पॅनोरमा विभागातील सर्व चित्रपटांचं प्रदर्शन यामध्ये करण्यात येणार आहे. माहिती आणि प्रसारण मंत्रालयाच्या चित्रपट महोत्सव संचालनालयामार्फत आयोजित या महोत्सवात सव्वीस फीचर फिल्म्स आणि एकवीस नॉन फीचर फिल्म्स दाखवण्यात येणार आहेत. अकरा दिवस चालणाऱ्या या महोत्सवाचं उद्घाटन माहिती आणि प्रसारण खात्याचे राज्यमंत्री राज्यवर्धन राठोड यांच्या हस्ते होणार असून यावेळी मंत्रालयाचे सचिव अजय मित्तल, दिग्दर्शक अक्षय सिंग आणि बोबो खोरैजम उपस्थित राहणार आहेत. उद्घाटनाच्या दिवशी बोबो खोरैजम यांच्या हमा सावित्री या माहितीपटाचं तर अक्षय सिंग यांच्या पिंकी ब्युटी पार्लर या फीचर फिल्मचं प्रदर्शन करण्यात येणार आहे.
पुण्यात काल पंधराव्या पुणे आंतरराष्ट्रीय चित्रपट महोत्सवाचा प्रारंभ झाला. अभिनेते मोहन आगाशे यांनी या महोत्सवाचं दीपप्रज्वलन केलं. ज्येष्ठ अभिनेत्री सीमा देव आणि अपर्णा सेन यांनी यावेळी जीवन गौरव पुरस्कारानं सन्मानित करण्यात आलं. तर उस्ताद जाकीर हुसेन यांना एस डी बर्मन पुरस्कार प्रदान करण्यात आला. येत्या एकोणीस जानेवारीपर्यंत चालणाऱ्या या महोत्सवात देशविदेशातल्या नव्वदपेक्षा जास्त चित्रपटांचा आस्वाद रसिकांना घेता येणार आहे. यात मराठी भाषा विभागातल्या आठ चित्रपटांचा समावेश आहे. मागच्या वर्षीपासून सुरू झालेल्या पीफ बाजार या उपक्रमाद्वारे तरुणांना चित्रपट उद्योगाबद्दलची माहितीही मिळू शकणार आहे. हिवाळ्यातल्या सुगीच्या हंगामामध्ये देशभरात निरनिराळ्या प्रांतातील सांस्कृतिक परंपरांनुसार विविध सण उत्सव साजरे व्हायला सुरुवात झाली आहे. यात महाराष्ट्रात आज भोगी साजरी होत आहे. मकर संक्रांतीचा हा आदला दिवस असून या दिवशी तीळ लावलेली बाजरीची भाकरी, मुगाची खिचडी आणि भोगीची मिश्र भाजी असे कृषी संस्कृतीचा सन्मान करणारे विशेष खाद्यपदार्थ तयार करण्याची परंपरा आहे. पंजाबमध्ये आजचा दिवस लोहडी म्हणून साजरा केला जातो. यासाठी रात्रीच्या वेळी शेकोटीभोवती मोठा जनसमुदाय एकत्र येतो. ऊस, भुईमूग, रेवडी यासह विविध खाद्यपदार्थ खाऊन पारंपरिक लोकगीतं गायली जातात. दक्षिण भारतात समृद्धीकरता सूर्यदेवता आणि कृषी देवता यांची प्रार्थना करण्यासाठी पोंगल हा सण साजरा करतात. राष्ट्रपती प्रणब मुखर्जी, पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि केंद्रीय माहिती प्रसारण मंत्री व्यंकय्या नायडू यांनी देशातल्या जनतेला या सणांच्या शुभेच्छा दिल्या आहेत. पुण्याचे माजी महापौर आणि माजी मंत्री चंद्रकांत छाजेड यांचं आज सकाळी पुण्यात अल्पशा आजारानं निधन झालं. ते सदुसष्ट वर्षांचे होते. ॲडव्होकेट छाजेड हे काँग्रेसमधले निष्ठावंत नेते होते. काँग्रेस पक्षाप्रती असलेली निष्ठा आणि अफाट लोकसंग्रहामुळे ते पाच वेळा महापालिकेवर निवडून आले होते. सभागृह नेता म्हणूनही त्यांनी महापालिकेत आपला ठसा उमटवला होता. एकोणीसशे नव्याण्णव साली विधानसभा निवडणुकीत बोपोडी इथून ते विजयी झाले होते. आघाडी सरकारमध्ये त्यांनी मंत्रीपद भूषवलं होतं. उत्कृष्ट संसदपटू पुरस्कारानंही त्यांना गौरवण्यात आलं होतं. छाजेड यांच्या पार्थिव देहावर आज दुपारी बोपोडी इथल्या स्मशानभूमीत अंत्यसंस्कार करण्यात येणार आहेत. नंदुरबार जिल्ह्यात पथराई इथं सत्ताविसावी राज्यस्तरीय रोलर स्पीड स्केटिंग स्पर्धा काल संपन्न झाली. स्केटिंगसारख्या आधुनिक क्रीडा प्रकारात आदिवासी युवक युवतींना प्रोत्साहन देण्यासाठी या स्पर्धा आदिवासी बहुल नंदुरबार जिल्ह्यात घेण्यात आल्या, असं यावेळी आयोजन समितीच्या अध्यक्षांनी सांगितलं. क्वाड्स आणि इनलाईन या दोन प्रकारात पाच वयोगटासाठी एकूण सहा दिवसांच्या कालावधीत या स्पर्धा घेण्यात आल्या. यात राज्यातल्या सत्तावीस जिल्ह्यांमधल्या एक हजार पंचवीस स्त्री पुरुष खेळाडूंनी सहभाग घेतला. आंतरराष्ट्रीय दर्जाच्या बॅक ट्रॅकवर या स्पर्धा घेतल्या गेल्या. त्यातून निवड झालेले स्पर्धक येत्या अठरा ते तेवीस जानेवारी दरम्यान बंगळुरूमध्ये होणाऱ्या राष्ट्रीय पातळीवरच्या स्पर्धेत सहभागी होतील.
मुंबई क्रिकेट असोसिएशनच्या हंगामी अध्यक्षपदी आमदार ॲडव्होकेट आशिष शेलार यांची निवड झाली आहे. लोढा समितीच्या अहवालानंतर तत्कालीन अध्यक्ष शरद पवार यांनी अध्यक्षपदाचा राजीनामा दिला होता. पंकज ठाकूर आणि विनोद देशपांडे यांची उपाध्यक्षपदी निवड झाली आहे. आशिष शेलार भाजपचे मुंबई अध्यक्ष आहेत. नवीन निवडणुका होईपर्यंत ते या पदावर कार्यरत राहतील. इंदौर इथं सुरू असलेल्या रणजी करंडक क्रिकेट स्पर्धेच्या अंतिम सामन्यात मुंबईच्या दुसऱ्या डावात आठ बाद तीनशे अडतीस धावा झाल्या आहेत. सूर्यकुमार यादव केवळ चार धावांची भर घालून एकोणपन्नास धावांवर झेलबाद झाला. कर्णधार आदित्य तरेनं अर्धशतक झळकावलं, तो एकोणसत्तर धावांवर पायचीत झाला. सिद्धेश लाड पंधरा धावा तर बलविंदर संधू वीस धावा करून तंबूत परतले. शार्दुल ठाकूर केवळ एक धाव करून तंबूत परतला. आतापर्यंत आठ बाद तीनशे त्रेचाळीस धावा मुंबई संघाच्या झाल्या आहेत. हवामान. देशाच्या उत्तरेकडील भागात थंडीचा जोर कायम आहे. दिल्ली परिसरात धुक्याच्या दाट थरामुळे रेल्वे सेवा विस्कळीत झाली आहे. पंचवीस रेल्वे गाड्या उशिरानं धावत असून आठ गाड्यांच्या वेळापत्रकात बदल करण्यात आलाय. उत्तराखंड आणि हिमाचल प्रदेशात हिमवृष्टीमुळे सामान्य जनजीवन विस्कळीत झालंय. हिमाचल प्रदेशासहित अनेक ठिकाणी आलेल्या पर्यटकांना अतिहिमवृष्टीमुळे अडचणींचा सामना करावा लागतोय. मसुरी, नैनिताल आणि हरिद्वारमध्ये तापमान शून्याच्या खाली गेलं आहे, तर गुलमर्गमध्ये मात्र हिमवृष्टीमुळे पर्यटकांमध्ये उत्साह दिसून येतोय. जम्मू काश्मीरमध्ये हिमवृष्टीमुळे बंद झालेले रस्ते पुन्हा सुरू करण्यासाठी युद्धपातळीवर काम सुरू आहे. मुंबईसह राज्यभरात गेल्या चार दिवसांपासून हवेत गारवा जाणवतोय. मुंबईत सांताक्रूझ इथं चौदा अंश सेल्सिअस तापमानाची नोंद झाली आहे. ठळक बातम्या पुन्हा एकदा. समाजवादी पक्षातल्या दोन्ही गटांचा सायकल या निवडणूक चिन्हावर दावा, आज निवडणूक आयोगासमोर सुनावणी. डिसेंबर महिन्यात किरकोळ महागाईच्या दरात घसरण, विमुद्रीकरणानंतर औद्योगिक विकास दरात सुधारणा. पतंग उडवण्यासाठी वापरला जाणाऱ्या काच मिश्रित मांजावरील हंगामी बंदी उठवायला सर्वोच्च न्यायालयाचा नकार. केंद्र सरकारच्या कर्मचाऱ्यांना दरमहा किमान नऊ हजार रुपये निवृत्तीवेतन देण्याचा निर्णय. सरकार सर्वसामान्यांसाठी कार्यरत असल्याचा विश्वास खरा करून दाखवावा, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचं कार्यकर्त्यांना आवाहन. आणि रणजी करंडक क्रिकेट अंतिम सामन्यात चौथ्या दिवशी मुंबई संघाची सावध खेळी. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया संध्याकाळी पाच वाजता सह्याद्री वाहिनीवर.